आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या विकासासाठी पन्नास कोटी रुपये निधी दिला होता. त्यामधून राजे मल्हारराव होळकर चौक सुशोभीकरण करणे यासाठी पन्नास लाख रुपये निधी मंजूर करून आणला आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सत्यम गांधीसाहेब यांनी राजे मल्हारराव होळकर चौक रुंदीकरणाचे काम चालू आहे या ठिकाणी येऊन कामाची पाहणी केली. या कामामध्ये अडथळा येणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन, लाईट पोल शिफ्ट करण्याचे संबंधितांना आदेश दिले व काम उत्तम दर्जाचे व लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या व अहिल्यादेवी होळकर स्मारकाची पाहणी केली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीस अभिवादन केले. अभ्यासिकेचा आढावा घेतला. स्मारक पाहून आयुक्त साहेबांनी समाधान व्यक्त केले. यावेळी माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माननीय शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण साहेब, चिदानंद कुर्णे साहेब, नगर अभियंता महेश मदने साहेब, S I Siddharth Thokale, Ganesh Dhotre, J E Ashok Kumbhar, architect Pramod Chougale, Mukadam Prakash Chavan Ingale, Dhondiram Anna Mane, Hanumant Kharat, Amir Mulani साहेब, संजय कांबळे, अमर चव्हाण आणि पदाधिकारी उपस्थित होते. श्री विष्णू अण्णासाहेब माने, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका.